आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
चोपडा तालुक्यात कानुबाई उत्सव साजरा. गलंगी येथे पूर्ण गावाने बँडच्या तालाने घेतला ठेका. खानदेशात कानुबाईचे रोट मोठ्या उत्साहात साजरा केला. हा सण फक्त खानदेशातच मनवला जातो. या सणाला बाहेरगावी नोकरी, व्यवसाय म्हणून गेलेल्या लोकांना एकत्रित बोलावून येऊन हा सण साजरा करतात. श्रावण महिन्यात नागपंचमी झाल्यानंतर किंवा त्या अगोदर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, नामपूर, सटाणा या भागात नागपंचमीच्या अगोदर हा सण साजरा करतात, तर जळगाव जिल्ह्यात हा सण नागपंचमी झाल्यानंतर करतात. शनिवारी भाजी भाकरीचे रोट बनवतात व रविवारी संध्याकाळी कानुबाईची स्थापना करतात आणि सोमवारी सकाळी गावातील सर्वच कानुबाई एकत्र येऊन वाजत गाजत कानुबाईचे विसर्जन केले जाते. तत्पूर्वी ग्रामीण भागात बाहेरगावी गेलेल्या सर्वच भाऊबंदकीला निरोप देऊन बोलवतात. सर्व एकत्रित येऊन उत्सव साजरा करतात. शनिवारी भाजी भाकरीचे रोट बनवतात. या दिवशी सर्व भाऊबंदकी भाजी भाकरीचे रोट पूजतात आणि ते रोट खातात. रविवारी संध्याकाळी पुरणपोळीचे जेवण बनवतात. सर्व भाऊबंदकी जमा होऊन कानुबाईचे स्थापना करून पूजा करतात आणि रात्री सर्व जण मिळून ते कानुबाईचे रोट खातात. परिसरातील गणपूर, भवाळे, चौगाव, हातेड, गलंगी या ठिकाणी मोठ्या उत्साहात कानुबाई विसर्जन मिरवणूक काढली. त्यात डीजेच्या संवादाने नाचताना मनमुराद आनंद कानबाई भक्तांनी लुटला, तर फुगडी झिम्मा महिलांनी खेळल्या. मोठ्या मनोभावे कानबाई मातेचे नदीपात्रात विसर्जन करण्यात आले. मच्छिंद्र कोळी, तालुका प्रतिनिधी, चोपडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.